बातमी आहे शरद पवार आणि अजित पवार यांच्या संदर्भात. बैठकीच्या निमित्ताने काका आणि पुतण्या आमने सामने आलेत. पुण्यामध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार हे दोघेही उपस्थित होते. दरम्यान पुतण्या अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली काकांनी या बैठकीत हजेरी लावली आहे. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, काय अधिकची माहिती आहे? काका पुतण्या आमने सामने आले आहेत. मुख्य म्हणजे पुतण्या म्हणजे अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होते आणि या बैठकीला शरद पवार उपस्थित आहेत.
अगदी बरोबर आहे. जिल्हा नियोजन समितीची ही बैठक आहे आणि कदाचित ही शेवटची जिल्हा नियोजन समितीची बैठक या सरकारच्या काळातली असू शकते. त्यामुळे शरद पवार जे आहेत ते स्वतः या बैठकीला हजर राहिलेले आहेत आणि पालकमंत्री अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली ही सगळी बैठक होती आणि या बैठकीसाठी जिल्ह्यातले सगळे आमदार खासदार जे आहेत ते एकत्रित आलेले पाहायला मिळत आहेत आणि यांच्या माध्यमातून जे आहेत ते अनेक प्रश्न पालकमंत्र्यांना केले जात आहेत.
जी
सध्या जी माहिती मिळते की बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खडाजंगी जी आहे ती सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि अजित पवार यांच्यामध्ये सुरू असलेली पाहायला मिळते. बारामती आणि शिरूरच्या निधी वाटपासंदर्भात जी आहे त्याची विचारणा जी आहे ती सुप्रिया सुळे यांनी काही वेळापूर्वी केली आणि त्यामुळे जो आहे तो काही काळ या बैठकीमध्ये जे आहे ते अनेक काळ अजित पवारांना घेरण्याचा प्रयत्न केला गेला की काय असे प्रश्न जे आहेत ते या उपस्थित सध्या होताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या बैठकीकडे सध्या सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
जी जी नक्कीच.
थोड्या वेळापूर्वीच.
यामध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये काही चर्चा होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या सर्व घडामोडींवर आपले लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.